गुड मॉर्निंग मंडळी श्रीस्वामी समर्थ कशी आहात सर्व मस्त आहात मस्तच राहत हे बघा आमची सकाळ झाली आहे आम्ही उठलो थोडा वेळ खेळलो सगळं झालेलं आहे आमचं आता पण आता आम्हाला कामं करू द्यायचे नाही आहे मम्मीला कसं करायचं बम्माश गुड मॉर्निंग म्हण सर्वांना गुड मॉर्निंग मंडळी गुड मॉर्निंग मंडळी स्माइल दे एक स्माइल दे स्माइल दे एक स्माइल दे स्माइल स्माइल कॅमेरात स्वतःला बघत आहे आणि तिला खुशी होत मा मम्मा काम नाही करायचे पॅकिंग करायची आहे आपल्याला कुठे जायचं आहे आपल्याला मामूच्या गावाला जायचं आहे हो ना मग पॅकिंग नाही करायची किती कामं पडली आहेत आमची पॅकिंग बाकी आहे आम्ही चालू उद्या मामूच्या गावाला पण आमचं अजून काहीच झालेलं नाही आहे पूर्ण पॅकिंग बाकी आहे आज सगळं आवरून घ्या लागेल मम्मा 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 का तुझी बॅग वेगळी करायची का हां तुझी बॅग वेगळी करायची तुझं मेकअपचं सामान ड्रेस हेअरबेल्ट बापरी ही किती सामान आहे याचे सगळं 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 पॅकिंग करायचं आहे तर मंडळी सकाळी जो क्लिप काढला होता तेवढंच कारण की दुपारी आम्ही खूप इझी होतो जीवा झोपलेली आणि आज खूप आवाड आभार होतो म्हणून जीवा छान झोपलेली तिची औळ पण दिली नाही आज कारण की वातावरण थंड आहे तर दुपारी उद्या गावाला जायचं आहे म्हणून दुपारी थोडी दुप पॅकिंग केली ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे थोडीफार पॅकिंग बाकी आहे तर आता जीवा चालली आहे इव्हनिंग वॉकला वॉकी वॉकी करायला हो ना का इकडे बघ माईल आहे एक स्ईल आहे मामा तर आम्ही इव्हनिंग वॉक करून येतो मग भेटू जीवा गेली आहे साईडच्या ताई सोबत फिरायला गेली आहे ती येत परत एकदा माझे काम आरकून घेता ला लागते कारण की लहान बाळांच तुम्हाला माहीतच असेल तर चला मी पटापट माझे काम ओरकून घेते मग भेटू झाली आता मस्त चालू आहे काय काय झालं बोल मंडळीशी खाल अरे फाफ्री बापोर हूं जीवा सांगत आहे तुम्हाला की माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका के हो म्हणजे आम हो आमच्या चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा लाईक करा मम्मा नवीन स्टार्टिंग केलं आहे बाडा हो शो